चला तर आज आपण खूप दिवसांनी रेसिपी बनवत आहोत, ते पण खूप मस्त अशी टेस्टी केक बनवणार आहोत. तर मुलांच्या सुट्टी सुरू झालेली आहेत आणि मुलं सतत आपलं डोकं खात असतात की काहीतरी खायला हवं. तर त्या मुलांसाठी तुम्ही अशी मस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार अशी केक बनवणार आहोत. तर ते सुद्धा आपण आज केळीचा केक बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे दोन पिकलेले छान असे केळी घ्यायचे आहे. तर पिकलेलेच केळीचा वापर करायचा आहे, कच्च्या केळीचा वापर करायचा नाही आहे. तर खूप छान असं वरती डाग पडेल इतपत असे आपले केळी वापरायचं आहे, म्हणजे तो छान पिकलेलाही असेल आणि गोडही असेल. तर आता आपण दोन केळीचं असे कट करून घेतलेलं आहे किंवा असे हाताने तुकडे करून घेतलेलं आहे. आता आपण एका काटा चम्मचने असं केळी मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आता ह्याच्याने असं जर अवघड वाटत असेल तर तुम्ही एका मिक्सरच्या भांडीमध्ये हे बारीक करून घेऊ शकता. तर आता आपण हे मॅश करून घेऊया आणि इझिली होतो हा मॅश, छान होतो. तर आपण काटा चम्मचनेच आता करत आहे, कर खूप छान टेस्टही होतो आणि खूप मस्त केक होतो. सो नक्की ट्राय करून पहा. आणि मुलांचा मुल उन्हाळा सुट्टी सुरू झाल्यामुळे मुलं इतकं डोकं खातात की खाण्यासाठी काहीतरी सतत हवं असतं त्यांना, म्हणून आज आपण मस्त सोपी पद्धतीने केक बनवत आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्धा कप मी इथे पिठी साखर घेतलेला आहे. आता आपलं केळीसुद्धा गोड असतो, त्यामुळे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. गोड तुम्हाला जितपत हवं तेवढं तुम्ही साखर कमी जास्त वापरू शकता इथे. आता आपण हे केळी आणि पिठी साखर छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्धा कप इथे तेल घ्यायचं आहे. अर्धा कप म्हणजेच आपल्याला पाच टीस्पून इथं तेल वापरायचं आहे किंवा टेबलस्पून. तर आपण हे तेल आणि केळी आणि पिठी साखर असं एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो आपण जेवणामध्ये तेल वापरतो तेच वापरायचं आहे, जास्त आपलं राईचं तेल वगैरे वापरायचं नाही आहे, तर नॉर्मल तेल वापरायचं आहे. आणि इथे आपण दीड कप मैद्याचा वापर करणार आहोत, तर एक कप मी इथे घेतलेला आहे. आता आपण हे छान चाळून घेऊया. तर दोन केळी घेतलेला आहे आणि आपण इथे दीड कप मैद्याचा वापर करत आहे. हा मेजरमेंट अगदी बरोबर आहे. याच पद्धतीने तुम्ही बरोबर मेजरमेंट घेऊन केला तर केक तुमचाही खूप मस्त जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतो. तर आता मी राहिलेलं सुद्धा इथे अर्धा कप मैदा घेतलेला आहे, एक अर्धा टीस्पून मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि एक टीस्पून मी इथे घेतलेला आहे बेकिंग पावडर. तर एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर आता हे सुद्धा छान आपण चाळून घेऊया.
तर असं मैदा चाळल्याने गुठळ्या होत नाहीत जेव्हा आपण बॅटर बनवतो त्यावेळेस. तर आता आपण आधी इथे दुधाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जो आपण केळी दू आणि तेल वापरलेला आहे त्यामध्येच हा पीठ छान मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर लागेल आपल्याला इथे दूध घालायचं आहे, पण आधी आपण यामध्येच असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथं दुधाची गरज आहे, तर मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे. आता एक कप दुधामध्ये आपल्याला इथे थोडं थोडंसंच दूध घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र दूध घालायचं नाही आहे. तर एकत्र दूध घातल्याने हे बॅटर पातळी होऊ शकतो, म्हणून आपल्याला अंदाज येण्यासाठी आपण इथे थोडं थोडंसं दूध घालून हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला नेहमी आता हे जेव्हाही तुम्ही केक बनवता एकाच डायरेक्शनमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपले हे गुठळ्यासुद्धा छान मोडतात आणि हलक्या पद्धतीने आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण राहिलेलं थोडंसं दूध घेतलेलं आहे ते सुद्धा घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचं आहे अर्धा टीस्पून इथे व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. नसेल तर तुम्ही इलायचीचं फ्लेवरसुद्धा वापरू शकता, म्हणजेच इलायची पावडर किंवा पूड. तर आता आपण इथे दूध घातलेलं आहे आपण परत, आणि एक कपमधून आपल्याला इथे तीन टीस्पून दूध म्हणजे राहिलेलं आहे, शिल्लक राहिलेलं आहे तीन टीस्पून ते सॉरी दूध. तर आपल्याला इथे इतपत आपल्याला दूध लागत आहे छान बॅटर तयार होण्यासाठी. तर बघू शकता एक कप दुधामध्ये एवढाच बॅटर सॉरी ते दूध राहिलेलं आहे. तर आपलं बॅटरसुद्धा छान तयार झालेलं आहे. तर एक कोणत्याही केक मोडमध्ये तुम्ही छान तेल किंवा बटर पेपर लावून घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही बटर पेपर लावून घ्यायचा आहे. थोडंसं केळी वापरल्यामुळे केक करपण्याची शक्यता असतो, म्हणून इथे माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे वापरली नाही आहे, पण तुम्ही वापरू शकता. तर आपण हे टॅप करायचं आहे छान, आतमध्ये बबल्स वगैरे असतील तर ते बाहेर निघून जातील. आता आपण छान गार्निशिंगसाठी केकवरती जो काजू किंवा बदामाचे असे काप घालून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किप करू शकता, पण मुलं खातानाही आवडीने खातील आणि एकदम क्रंची टाईप असं होतो केक बेक झाल्यानंतर. तर आता आपण हे केक बेक करण्यासाठी ठेवूया. तर आपण इथे कढई ठेवलेला आहे, कढईमध्ये जाळी ठेवलेला आहे आणि इथे दहा मिनटं फ्री हीट केलेला आहे, म्हणजे कढई मी गरम करून घेतलेला आहे दहा मिनिटं. त्यानंतर आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे केकचा आणि छान आपल्याला कवर करून हे एक दहा मिनटं हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे. नंतर आपल्याला लो टू मीडियमवरती ठेवायचं आहे.
तर आता हा आपला छान केक बॅक बेक झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. तर आपण एक टूथपिकने छान चेक करून घेऊया. टूथपिक छान क्लीन येत आहे, तर त्यासाठी आपला केक रेडी झालेला आहे. तर तुम्ही सुरीनेसुद्धा चेक करू शकता. सुरी एकदम क्लीन आली की आपला केक बेक छान झालेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल कच्चा आहे तर परत तुम्ही लो टू मीडियम गॅसवरती एक दहा मिनटं किंवा पाच मिनटं बेक करू शकता. तर आधी आपण हाय फ्लेमवरती दहा मिनटं ठेवलेला होता केक, नंतर आपण लो टू मीडियम ठेवून छान असं तीस ते पस्तीस मिनटं बेक करून घेतलेला आहे. तर टोटली आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागलेलं आहे. आणि लो टू मीडियमच ठेवा नंतर, कारण आपला केक करपू शकतो आणि शक्यतो तुम्ही बटर पेपरचा वापर करायचा आहे. तर आपला छान केक तयार झालेला आहे. खूप मस्तही कलर आलेला आहे आणि खूप स्पॉन्जी झालेला आहे हा केक. तर तुम्ही कोणत्याही सुरीने अशी कट करून घ्यायचा आहे, पण पूर्ण केक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच हा केक कट करून घ्यायचा आहे, नाहीतर गरम असताना हे केक तुटू शकतो. आणि एका सुरी धारदार अशी सुरी घ्यायची आहे, म्हणजे लवकर कट होतो आणि चिरणारही नाही. तर मस्त आपले केक बघू शकता तुम्ही कट करतानाच किती स्पॉन्जी आणि किती मस्त जाळीदार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ट्राय करा केक घरच्या घरी, बाहेरचं केक न आणता घरच्या घरी मुलांना केक करून देऊ शकता. तर तुम्ही मैदाऐवजी इथे गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, ते सुद्धा खूप छान हेल्दी होईल. तर मस्त आपला केक रेडी झालेला आहे. तर या सुट्टीमध्ये तुम्ही तुमच्या मुलांना काही ना काहीतरी खायला हवं तर तुम्ही हे अशा पद्धतीने केक ट्राय करून द्या. मस्त केक तयार होतो आणि खूप छान हेल्दीसुद्धा आहे. जर तुम्ही मैदाऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तर पूर्णपणे हे हेल्दी होतो. तर बघू शकता मस्त केक तयार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आणि खूप दिवसानंतर हा रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. सो नक्की आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you for watching. Bye.